Audio Jungle. Audio Jungle.
निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अ विभाग सोलापूर यांची परराज्यातील भारतीय बनावटीच्या विदेशी मद्य गोवा निर्मित साठ्यावर कारवाई. सोलापूर, तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर विजय सूर्यवंशी, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, सागर दोमकर, विभागीय उप उपआयुक्त, पुणे विभाग, पुणे यांचे आदेशानुसार व अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर श्रीमती भाग्यश्री जाधव व उपअधीक्षक एस आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी फक्त गोवा राज्यात विक्रीसाठी असलेले मद्याचा साठा करून विक्री होत असल्याची बातमी बातमीदारांकडून मिळालेल्यानुसार टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील एका घरात छापा टाकला असता घरामध्ये खाकी पुट्ट्यांचे बॉक्स असल्याचे दिसून आले. सदर बॉक्सची तपासणी केली असता मध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीकरिता प्रतिबंधित व गोवा राज्यात विक्रीसाठी असणाऱ्या त्यामध्ये रॉयल क्लासिक माल्ट व्हिस्कीचे पन्नास बॉक्समध्ये सातशे पन्नास मिलीचे एकूण सहाशे बाटल्या मिळून आल्या. सदर ठिकाणाहून आकाश धनंजय गवळी, वय सव्वीस, राहणार टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या आरोपीस अटक केले. त्यास अजून मद्याचा साठा कोणाकोणास विक्री केला आहे अशी विचारणा केली असता शहाजी गायकवाड यास विक्री केल्याचे सांगितले. त्यानुसार सदर आरोपीस सोबत घेऊन त्याने सांगितल्यानुसार गायकवाड वस्ती, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ येथील शहाजी गायकवाड यांच्या घरी जाऊन शोध तपास केला असता त्याच्या ताब्यातून शे घराशेजारील शौचालयात गोवा राज्य बनावटीचे फक्त गोवा राज्यातील विक्रीसाठीचे रॉयल क्लासिक माल्ट विस्कीचे एकूण पंचवीस बॉक्समध्ये सातशे पन्नास मिलीच्या तीनशे बाटल्या मिळून आल्या. सदर ठिकाणी शहाजी पठाण गायकवाड, वय बावीस वर्षे, राहणार टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यास अटक करण्यात आली. सदर कारवाई दरम्यान यातील सहभागी आरोपी अमोल गवळी हा फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. या संपूर्ण कारवाईत गोवा राज्यात विक्रीसाठी रॉयल क्लासिक माल्ट विस्कीचे एकूण पंच्याहत्तर बॉक्स, सातशे पन्नास मिलीच्या नऊशे बाटल्या व मोबाईल जप्त करून एकूण रुपये तीन लाख पंच्याऐंशी हजारचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना अटक करून अटक व फरार आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास चे कलम पासष्ट ई, ऐंशी, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, नव्वद, एकशे तीन व एकशे आठ प्रमाणे रीतसर गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्यात आणखी काही इसमांचा सहभाग असण्याची शक्यता असून त्याबाबतचा तपास सुरू आहे. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर सदर मद्याचा अवैध साठा विक्री करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्याचा आरोपीचा खट उधळला असून अशा प्रकारच्या कारवाया यापुढेही सुरू राहणार आहेत. सदर कारवाई जगन्नाथ पाटील, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क अ विभाग सोलापूर, दुय्यम निरीक्षक तानाजी पोवार, रमेश कोलते, श्रीमती अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक सज्जन चव्हाण, जवान चेतन वनगुंटी, अनिल पांढरे, शोयब बेगमपुरे, वसंत राठोड यांच्या पथकाने पार पाडली असून सदर गुन्ह्याच्या अधिक तपास निरीक्षक जगन्नाथ पाटील हे करत आहेत. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News चॅनल संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.